शिरूर लोकसभेचा आढावा घेत घेत सध्या आम्ही पोहोचलोय आळेफाटा या ठिकाणी. आळेफाटा सुद्धा एक महत्त्वाचं गाव आहे, लोकसंख्या जास्त आहे. आळेफाटातील लोकांच्या मनात काय चालू आहे, कारण एका बाजूला आढळराव पाटील आहेत तर एका बाजूला कोल्हे साहेब आहेत. काय आहे इथल्या लोकांच्या मनात हे जाणून घेण्यासाठी सध्या आपण आलेलो आहे आळेफाटा बस स्थानकावर. दुपारची वेळ आहे, साधारण या ठिकाणी थोडीफार गर्दी दिसली म्हणून या ठिकाणी थांबलो. आपण अनकट, कुठल्याही प्रकारे कट न करता व्हिडिओ लोकांच्या मनात काय आहे चालू ते बघा बघण्यासाठी आपण सध्या इथं आलेलो आहे. तुमचं कुठलं गाव? गाव कुठलं भैया? गाव कुठलं?
ओतूर.
हाच तालुका आहे का? काय लोकसभा आले आता कुणाच्या बाजूने कौल आहे?
ते नाही आपल्याला आयडिया नाही काही, आयडिया नाही काही ते.
हा, आयडिया नाही. चला, अजून कुठलं गाव?
आम्ही नाही या तालुक्यातलं, आम्ही अकोला तालुक्यातले,
अकोला तालुका म्हणजे नगर जिल्हा आला का?
नगर जिल्हा.
मग तिकडं कोणाची हवा आहे?
अं, तिकडं मशाल आहे, मशाल.
मशाल. कोणाची आहे मशाल?
हं?
कोणाची आहे?
शिवसेना.
शिवसेनेची मशाल. बर, ठीक आहे, चला. म्हणजे तो या तालुक्यातले आम्ही आढावा. तुमचं कुठलं गाव आहे?
मी पेठ पारगावचा आहे.
हाच तालुका आहे का?
हा तालुका आंबेगाव तालुका.
बघताय आता लोकसभा आली, एका बाजूला कोल्हे साहेब आहेत, अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे साहेबाचंच वर्चस्व राहणार.
का बरं ह्या बाजूला का ओढ जास्त आहे त्यांचं?
काय त्यांचं काम करण्याचं जी पद्धत आहे ती एकदम पारदर्शीपण आहे.
हम्म हम्म हम्म
आणि पहिले पण शिवाजी आढळराव म्हणजे कसं आहे ते होते, ते पण माणूस चांगला आहे, पण कसं आहे कामाचा जो आहे फोर्स आहे तेवढा नाही आहे.
हम्म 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 हम्म
आणि कसं आहे अमोल कोल्हे जरा यंग आहे, त्याच्यामुळे त्यांना
हम्म तुमच्या बाजूचे प्रश्न त्यांनी व्यवस्थित मांडले.
हा मांडलेत व्यवस्था. आता बघा ना तुम्ही हा पुढचा रस्ता बघा ना, पहिले कसं होता आणि आता कसं झालंय.
हम्म हम्म
आता थोडं त्यांचं पाणी पाणी याच्यावर चाललंय आता, ते पण करून घेतील आता.
हम्म
त्यांना थोडंसं लोकांनी जर संधी दिली तर ते अजून ते करतील अजून.
कोण? हम्म हा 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 तुमचं कुठलं गाव आहे?
पिंपळवंडी, जुन्नर.
हा, तालुका जुन्नरच आहे ना?
हो,
पण काय ह्या बाजूला कोणाकडे कल जास्त आहे? एका बाजूला आढळराव आहेत, एका बाजूला कोल्हे साहेब आहेत.
कोल्हे कोल्हे साहेब.
बर, का बरं कोल्हे साहेब?
अहो चांगलं आहे, तरुण आहे आणि त्यांचा सपोर्ट चांगला आहे, म्हणजे बोलणं वगैरे चांगलं आहे, कामं करतील.
हम्म हम्म
इथं बघा पाच वर्ष काही करता आलं नाही, कारण की लॉकडाऊनमुळे आलं भेटलं नाही.
हम्म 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 लोकसभेत प्रश्न मांडले का व्यवस्थित?
इथं पुढे चांगले काम करतील, चांगलं यांचं वातावरण. कोणी मांडले, एक नंबर मांडले.
मांडलेत.
इथून पाच वर्ष, इथून पुढे पाच वर्ष निवडून आले ते इथून पुढे चांगले काम करतील ते.
बर, निलंबित कुठल्या गोष्टीसाठी निलंबित झालते ना काहीतरी ते?
कोणते
निलंबित संसदेत निलंबित झालते ना ते,
ते आता काय आपल्याला एवढं नाही सांगता येणार.
काहीतरी गदारोळ किंवा कांद्याचा प्रश्न हे काय होता ते?
ते कांद्याचा प्रश्न म्हणजे मार्ग.
कांद्याचा प्रश्न त्यांनी सॉल्व्ह केला होता ना मध्ये, बाजार वाढला होता, त्यांनी आंदोलन केलं होतं, फाट्यावरतीच गेलं होतं त्यांनी आंदोलन.
हा हा बरोबर बरोबर. चला, थोडं जास्त खोलात न जाता फक्त आपण त्यांच्या प्रतिक्रिया. तुमचं गाव कुठलं मावशी? गाव कुठलं आहे?
आळेच, आळे, आळेगाव.
काय काय मनात चालू आहे आता? महिला म्हणून तुम्ही कोण सक्षम उमेदवाराकडे पाहता? एका बाजूला कोल्हे साहेब आहेत तर एका बाजूला आढळराव पाटील आहेत.
कोल्हे साहेब.
बर, का बरं कोल्हे?
हा, कारण आप- नाही तडफदार आहेत ना ते.
हम्म
तरुण तडफदार आहेत, काम करण्यासारखे आहेत आणि ते सगळे अ, म्हणजे प्रश्न जरी सांगितले त्यांना तरी मांडणारे आहेत ते आणि सोडणारे आहेत प्रश्न सगळ्यांचे.
हम्म. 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 बर, सहजासहजी संपर्क होतो का त्यांचा?
हो हो, कारण आम्हाला शेजारीच आहेत ना, नारायणगावचेच आहेत ना ते.
बर बर बर
हो, नेहमी येतात की इकडे कार्यक्रमाला.
बर
हो, इथे आळ्यामध्ये पण कार्यक्रम असतात तेव्हा पण आम्ही बोलवतो.
बर बर.
हो.
तुमचं कुठलं गाव आहे?
मी आळेगावचाच, संदीप कुराडे.
आळेगाव. बर बर. काय वाटतं आता प्रश्न माहिती आहे तुम्हाला?
अ, नक्कीच कोल्हे साहेब अ, चांगलं काम करतील आणि गेल्या पाच वर्षामध्ये कोरो आपण बघितलं कोरोना काळ होता, त्याच्यामध्ये फारसं त्यांना काही एवढं हे करता नाही आलं.
हम्म.
त्यातल्या त्यात त्यांचा जनसंपर्क पण दांडगा आहे, चांगला आहे.
हम्म.
नक्कीच कोल्हे साहेब एक ते दीड लाखाच्या लीडनी या शिरूर तालुक्यातून शि- मतदारसंघातून निवडून येतील.
हम्म. पण ऐका ना, आता मा- माझा एक प्रश्न असा आहे की महायुतीचे सगळे अं, आमदार एका बाजूला आहेत, कोल्हे साहेब एका बाजूला आहे, कसं आता हे शक्य?
हं. हे मु- मु- महायुतीचे जरी एक साईडला असले तरी जनसामान्य माणूस हा फक्त आणि फक्त शरद पवार साहेबांच्या पाठीमागे आहे.
हम्म.
कारण ह्या वेळेस तरी गद्दारांना माफी नाही, हे प्रत्येक माणसांच्या मनामध्ये रुजलेलं आहे आणि हे नक्कीच ह्या राज्यसभेच्या इलेक्शनच्या वेळेस तुम्हाला दिसणार.
हम्म. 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 हम्म.
चार तारखेला गुलाल नक्कीच शिरूर याच्यामधून अ, अ, कोल्हे साहेबांचा असणार शंभर टक्के.
कोल्हे साहेब काय वाटतं हो, का हो? एका बाजूला अमोल कोल्हे आहेत तर दुसऱ्या बाजूला आढळराव पाटील आहेत. ह्या भागातल्या लोकांच्या मनात काय चालू आहे नक्की?
सध्या आता अमोल कोल्हे चालू आहे.
बर, का बरं एवढा ओढ काय अमोल कोल्हेंकडे?
पवार साहेबांमुळं.
बर, पवार साहेबांचं वजन आहे का या भागात?
बाकी चांगलं आहे.
बर, तुम्ही काय करता?
मी विघ्नहर कारखान्यात आहे सर्व्हिस.
बर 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 बर, सर्व्हिस करता म्हणजे. चला या बाबा, तुमचं कुठलं गाव? गाव तरी सांगा की हो, आम्ही लय लांब आलोय, गाव सांगा.
आळेफाटात.
आळेफाटाच आहे. काय लोकांच्या मनात आहे सांगा ना, दहशत आहे कोणाची, भीती आहे कोणाची, काय वाटतंय, काय लोकांच्या मनात आहे, काय काय मनात आहे आता तुमच्या?
नाही,
सक्षम उमेदवार कोण? चला, कोल्हे साहेब सक्षम उमेदवार.
कोल्हे साहेब.
बर, का हो, कुठे गेलता, कुठे गेलता तुम्ही, कुठे गेलता म्हणजे?
कोण? मुंबईवरून आलो.
हा बाबा, गाव कुठलं?
कानोर मेसाई, शिरूर तालुका.
शिरूर तालुका. लोकसभा आली की बाबा आता एका बाजूला कोल्हे साहेब आहेत, एका बाजूला आढळराव पाटील आहेत, सक्षम उमेदवार कोण वाटतोय?
आले ना. बोला. कोल्हे साहेब.
बर, आढळराव आढळराव पाटील होते ना भरपूर दिवस खासदार,
दहा दिवस के दहा वर्ष केली त्यांना.
हा एवढा मोठा अनुभव आहे की आता त्यांना.
आहे ना, यांना बी दहा वर्ष करून द्यावा.
बर <laughs> बर बर, चला.
हा हा.
तुमचे प्रश्न हे सगळे, तुमचा संपर्क डायरेक्ट होतोय का त्यांच्याशी?
संपर्क नाही होत आता, ते खासदार म्हणल्यावर पुढं संपर्क करतात.
हम्म बर, तर त्यांच्याशी तुम्हाला काय संपर्क करायचा असेल तर मग काय करणार?
जे जे ते येतात ना, गावाला येतात.
येतात <laughs> हेच विचारायचं.
हा, कधीतरी येतात. हा.
एक दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा की, दोन मिनिट, दोनच मिनिटं. अहो गाव कुठलं आहे ते तरी सांगा की.
अहो का मुंबईहून आलो आम्ही.
तुम्हाला दहशत आहे का कोणाची? मग भीती आहे का कोणाची?
नाही, आम्हाला काय नाही, काय नाही, काय नाही.
बेधडकपणे बोला ना.
अहो अहो जाऊ द्या, काय बोलायचं नाही.
सक्षम उमेदवार कोण? लोकसभेचा सक्षम उमेदवार कोण, एवढंच सांगा.
अहो आपल्याला याच्यात
अमोल कोल्हे का आढळराव पाटील?
एकच नाव सांगा ना जावा.
अरे पोरा बोला, ही नाव पण माहिती नाही अजून.
बरं, चला असलं तुम्ही सांगा मला. लोकसभा आली, एका बाजूला आढळराव पाटील आहेत, एका बाजूला कोल्हे साहेब आहेत. ह्या भागातील लोकांच्या काय मनात आहे हे शोधण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
शरद पवाराची आमच्यावर भरपूर कृपा आहे, आम्ही शरद पवारांमागे आहे.
बर, अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे.
बाबा तुम्हाला काय वाटतं? अहो सांगा की. सांगा, सांगा.
अमोल कोल्हे. अमोल कोल्हे.
अमोल कोल्हेच आहेत. बर, या इकडे. तुमचं कुठलं गाव? गाव कुठलं?
मुरबाड.
तालुका?
मुरबाड.
तालुका कोणता आहे?
मुरबाड.
मुरबाडच तालुका आहे. तुमच्या भागात काय झालं?
आमच्या भागात त्रिरंगी लढत आहे.
बर, कोण कोण आहे?
सांबरे, म्हात्रे, कपिल पाटील.
बर, काय होईल? काय एक मिनिट थांबा, आलो. हा?
सांबरे बहुतेक चालतील.
हा बर बर चालेल. बाबा गाव कुठलं? या इकडं. मिरजगाव. मिरजगाव नगर तालुका, नगर जिल्ह्यातलं का?
नगर जिल्ह्यात.
काय चालू आहे नगर जिल्ह्यात आता तुमच्या?
काय हो आली ना.
खासदार की आली ना आता? कोणाचं पारड जड आहे?
विखेंचं वाटतंय बाबा, आता काय माहिती.
विखेंचं वाटतंय. बर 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 चला या बाजूला इथं थोडीशी लोक आहेत, या इकडे. कुठलं गाव? कुठलं गाव कुठलं तुमचं?
अहमदनगर.
अहमदनगर. नगर जवळ आहे का इथून नगर थोडं?
अहो निलेश लंकेच लागणार सीट. निलेश लंके.
निलेश लंके. पण आम्ही आता सध्या इथल्या लोकांचं पाहतो. तुमचं गाव कुठलं आहे?
आम्ही तिकडले,
तिकडचंच आहे. लोकल लोक शोधतोय आम्ही. ठीक आहे, तुम्ही बोललाय बाबा. चला, तुम्ही काय म्हणत होते?
अमोल अमोल कोल्हे.
बर, अमोल कोल्हे. चला, अं, सध्या आपण स्टँडवर आहे. स्टँडवर लोकल लोक सापडतील ह्या अपेक्षेने आपण इथं आहे. दुपारचा पहर आहे, त्याच्यामुळं अं, या ठिकाणी लोक थोडी कमी आहेत, परंतु जसे असतील त्या पद्धतीने लोकांच्या मनात काय चालू आहे अं, हे सध्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. या इथं वडापाव आहे. बाबा कुठं निघालेत? कुठं निघालेत?
नारायणगावला.
नारायणगावला निघालेत. बर, ल- लोकसभा आली की आता?
हा.
लोकसभा आली.
हा, आले आले.
काय मनात चालू आहे, कोल्हे साहेब का आढळराव पाटील? लोकांचा ज- कौल कोणाच्या बाजूने?
आमचा कौल पण आमचं इकडे मत नाही.
कुठं आहेत मग?
अकोला तालुका.
अकोला. अकोला तालुक्यात काय आहे सांगा मग, महाविकास आघाडी का महायुती?
ते हा दिले आमची मत इकडे.
बर, तुमचं कुठलं गाव आहे बाबा?
एकच एकच आम्ही.
बर बर.
हा, जिल्हा आला ना.
तुमचं कुठलं गाव आहे?
मी पण इथलीच आहे.
इथलीच आहे. एक महिला म्हणून काय वाटतं, सक्षम उमेदवार कोण? कोल्हे साहेब, अमोल?
मी मुंबईवरून गावाला आली आता.
बर, सांगता येत नाही. तुमचं कुठलं मावशी गाव?
आळेफाटा.
काय अमोल कोल्हे एका बाजूला आहेत, आढळराव पाटील एका बाजूला आहेत, काय वाटतं?
आता कोणाला मत द्यावं हेच कळत नाही. आमची सोय नाही, पाणी नाही प्यायला, आणि मत द्या त्यांना.
बर, मग हे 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 सगळे प्रश्न सोडवण्यात कमी पडतात का लोक ते?
कोणाला मत द्यायची? कायच का आम्हाला मत घेते, आम्हाला काही सुविधा नाही.
बर.
खरं सांगते तुम्हाला, आज आठवड्यातून एकदा टँकर येतोय.
बर.
इथे निमशे मळ्यात राहतोय आम्ही, आठवड्यातून एकदाच येतो.
पाणी नाही का काय नाही, परदेश संघ भांडू भांडू ग्रामपंचायत पाणीच देते नाही आम्हाला.
हम्म. कोणतं गाव तुमचं?
हेच आळेफाटा, आळेफाटाच.
बर, साधारण अं, पाण्याची व्यवस्था या बाजूला नाही असे लोकांचं म्हणणं आहे. तुमचं कुठलं गाव? मुंबईचे. तुमचं?
मुंबई.
सगळे मुंबईचे. बर, चला, लोकल लोक सापडायची आवश्यक. कुठलं गाव आहे तुमचं?
आळे.
हेच गाव आहे.
हो.
काय लोकांच्या मनात चालू आहे? एका बाजूला अमोल कोल्हे आहेत, एका बाजूला आढळराव पाटील आहेत.
अहो, तुम्ही बारकाल्या धंद्यावाल्यांचा विचार केला का कधी?
हम्म हम्म
तुम्ही हाफ तिकीट केलं, हे सगळ्यांना उपासमारीची पाळी आली माहिती का?
हम्म खरंय.
हा, हाफ तिकीट केलं तुम्ही, ठीक आहे, महिलांचा विचार केला, आम्हाला त्याचा विरोध नाही, पण आज हाफ तिकीट केल्यामुळे या पोरांना भिका मागायची पाळी आली.
हम्म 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 हम्म
त्यांच्यामध्ये आम्ही पण आहे, आम्ही एक ड्रायव्हरच आहे. आज सगळे हाफ तिकीट केल्यामुळं सगळ्यांना उपासमारीची पाळी आलेली.
हम्म हम्म
आम्हाला तेच म्हणायचं, आम्ही आमच्या फक्त धंद्याचा विचार करतो, आम्ही बाकीचा विचार करत नाही.
नाही नाही, तुमचा तुमच्या समस्या लक्षात येत आहेत, पण आता कसं आहे, खासदारकी आली, लोकांचा ओढ कोणा बाजूने जास्त
हम्म. नाही, ते पण आपण सांगू शकत नाही. आमचं ज्या ज्यांना मत द्यायचं आम्ही त्यांना देणारच आहे.
देणारच आहे.
हा, आम्ही ज्यांना द्यायचं त्यांना देणारच आहे.
बर,
आमचा काय अमोल कोरेला कोल्हेला विरोध नाही किंवा आढळराव साहेबांनाही विरोध नाही, दोघंही चांगली माणसं आहेत, आमचा दोघांनाही विरोध नाही.
हा,
पण ज्यावेळेस नाही ते आता त्यावेळेस कळल, ज्यावेळेस निवडणूक होईल त्यावेळेस कळल.
मग पारड कोणाचं जड वाटतं? <laughs> बरं, चला, हात चारा कोण आहे, चला असं, धन्यवाद.
हा.
चला, असं ह्या बाजूला काही लोक आहेत, आपण या ठिकाणी त्यांच्या मनात काय चालू आहे ते शोधण्याचं. हो का हो, भीती वाटते का कोणाची? नाही नाही, भीती वाटते कोणाची? दहशत आहे का कोणाची तुमच्या मनात? हा <laughs> येतो येतो येतो. काय खासदारकी आली आता, एका बाजूला अमोल कोल्हे आहेत, एका बाजूला आढळराव पाटील आहेत, लोकांच्या मनात काय चालेल, कोणाचं पारड जड?
हा, बरोबर आहे. आता तर लोकांच्या मनातलं जर आमच्या इकडलं जर म्हटलं तर सध्या तुतारीचंच चालू आहे सध्या.
हम्म का बरं तुतारीकडे जास्त ओढ आहे लोकांचा?
अमोल कोल्हे जर म्हटलं तर एक आमच्या तालुक्यातला आणि पहिला खासदार होणार माणूस,
हम्म हम्म हम्म
त्यामुळे
बर, पण आता पण खासदार आहेतच ना ते, काम कसं आहे त्यांचं?
आहेत ना, चांगलं आहे काम.
चांगलं काम.
हो.
बर बर, चला, काय तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला काय वाटतंय?
अमोल कोल्हे येतील.
बर.
याचं कारण असं आहे की तो माणूस आता जनतेचं म्हणणं आहे की बुवा त्यांनी खासदार झाल्यापासून माणसांमध्ये आले नाही.
हम्म हम्म हम्म
अजितदादा पण ते त्या दिवशी बोलून गेले की बुवा ते समाजामध्ये दिसलेच नाहीत, लोकांना भेटले नाहीत.
हम्म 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 हम्म
पण खासदारांनी संसदेमध्ये जे आवाज उठवले ते लोकांसाठीच उठवले ना, जनतेसाठीच उठवले ना, का दुसऱ्या कोणासाठी उठवले?
हम्म लोकांना हम्म हम्म
मग जनतेसाठी जो माणूस ते लढतोय तो प्रत्येक गावाला जर भेट देत गेला तर कामं कधी करायची मग?
हम्म हम्म
आणि त्यांनी कामं केलीत ना. नारायणगाव बायपास चालू केलेला आहे, आळेफाटा बायपासची कामं चालू आहेत, त्यांच्याच अखत्यारीत चालू आहेत ना हे सर्व.
हम्म
काही कामाला अडचणी आल्या असतील, एक खासदार सहा तालुक्यांमध्ये जर प्रत्येक जर म्हणला का आमच्याकडे आलं पाहिजे, आमच्याकडे आलं पाहिजे, तो खासदार तिथे पोहोचू शकत नाही.
हम्म हम्म हम्म.
पण तो जनतेचा आवाज संसदेमध्ये चांगल्या प्रकारे त्यांनी उठवला.
या भागात कांदा उत्पादन जास्त आहे.
सगळ्यात जास्त कांदा उत्पादन आमच्या जुन्नर तालुक्यात आहे.
काय कांदा उत्पादकांची काय समस्या आहे आणि कोल्हे साहेब त्या पद्धत त्या पद्धतीने सोडवू शकताल का ते येणाऱ्या काळात?
शंभर टक्के सोडवतील, कारण की त्यांनी जे जे प्रश्न मांडलेत कांद्याच्या संदर्भात, शेतीच्या संदर्भात, शंभर टक्के प्रश्न सोडवणार ती व्यक्ती.
हम्म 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 हम्म
बाकीचे येणार आहेत, जाणार आहेत.
हम्म.
आता शेवट आणि ह्यावेळेस आम्ही तर निर्णय असा घेतलेला आहे, सामान्य जनता ज्याच्या बरोबर आहे ते डॉक्टर अमोल कोल्हे आहेत.
हम्म. हम्म.
सामान्य जनता वरून किती जर शंभर टक्के बरोबर आहे.
सामान्य जनता त्यांच्या बरोबर
वरून किती जरी म्हणले का आम्ही याला पाडणार आहे, आम्ही याला येऊन देणार नाही, या यावेळेस यांना खासदार होऊन देणार नाही, तसं नाही.
हम्म. हम्म.
जनता ज्याच्या बरोबर ना तो निवडून येणार शंभर टक्के.
हम्म.
आम डॉक्टर अमोल कोल्हे निवडून येणार म्हणजे येणारच, कारण की जनता आहे त्यांच्याबरोबर.
जनता बरोबर आहे त्यांच्या. काय वाटतं, अमोल कोल्हेंच्या मागे सामान्य जनता आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
आहेच आहे ना.
हम्म. लीड कितीच मिळेल? चला बेधडक.
लीडचं काय सांगता नाही येणार, पण लीड चांगलंच राहणार.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरं, लीड चांगले राहील असं म्हणणं आहे. काय तुमचं काय मत आहे?
अमोल कोल्हे.
गुलाल कुणाच्या अंगावर पडेल?
अमोल कोल्हे.
कोल्हे. बर, किती मतांनी येतील काय अंदाज आहे का?
एक दीड एक लाख.
दीड एक लाख मतांनी येतील. दीड एक लाख मतांनी येतील. आता सा- आता तरी बोला, आता आता बोलायला काय अडचण आहे?
अमोल कोल्हे येणार शंभर टक्के.
बर, काय हे म्हणतायत म्हणून का भीती आहे तुम्हाला कोणाची?
नाही नाही, कोणाचीच नाही.
नाही भीती. चला असू द्या. मावशी, एक महिला म्हणून सांगा, सक्षम उमेदवार कोण वाटतो? एका बाजूला अमोल कोल्हे आहेत, एका बाजूला आढळराव पाटील आहेत.
आम्ही इथं राहतच नाही मुंबईला, <laughs> इथल्या बोरीचे आहेत.
कुठले गाव? बर, त्या बाजूला काय चालू आहे माहित नाही.
ते माहीतच नाही आम्हाला, आम्ही आलो.
तुम्ही लोकल आहेत का?
हा, लोकल आहे.
हा, काय सक्षम उमेदवार कोण आहे? एका बाजूला कोल्हे साहेब आहेत, एक बर,
अमोल कोल्हे. हा,
आढळराव पाटला तिथं काहीच नाही का?
आढळराव पाटील आहेत, पण आढळ जेव्हा त्यांचं कार्य चांगले आहे, अमोल कोल्हे यांचं, ते संसदेत विचार मांडतात, ते विचार पटण्याजोगे आहेत आणि जे महाराष्ट्राची भूमिका घेतात ती चांगल्यापैकी घेतात.
बर. हम्म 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 बर, काय बोलायचंय?
बोला बोला बोल.
काय तुला बोलायचंय? हा? चला असू द्या. ए बाळा, म- गाव कुठलं?
गाव पाथर्डी तालुका.
आलं का इलेक्शनला नाव आलं का?
हा, नाही नाही.
का बरं, वय किती?
हो, आता एकवीस आहे सध्या, पण अजून नाव नाही टाकलं मी.
बर बर, नाव लावून घ्या ना मग. चला बाबा, तुम्ही लोकल आहे तिथले? तुम्ही लोकल आहेत का इथले? बोललेत का? तुम्ही कुठले आहेत?
आम्ही मुंबईचे.
का बरं आज सगळे मुंबईचे इकडे? भरपूर लोक मुंबईचे सांगतायत.
फिरायला आलेलो, आता चाललो परत मुंबईला.
मुंबईला चालला. बर बर, असू द्या. बाबा, गाव कुठलं? गाव कुठलं? हा, तालुका कुठलं इथं?
संगमनेर.
संगमनेर म्हणजे नगर भागाला.
नगर हा.
काय चाललंय नगर भागामध्ये? खासदारकीला कोणाला लीड राहील?
काय नाही सांगता येणार.
नाही सांगते का?
नाही नाही, भीतीचे नाही बघा.
भीती वाटते कोणाची? <laughs> चला असू द्या. असू. तुमचं गाव कुठलं?
भाऊच आहे आम्ही, माझा भाऊ आहे.
हा, भाऊच आहे. बरं, मग तुम्ही त्या भागातलेच दिसताय. चला असू द्या. आपण आळेफाट्यावर आज सध्या आहोत आणि आळेफाटा बस स्थानकावर आपण काही प्रतिक्रिया घेत आहोत. गाव कुठलं मित्रा?
आम्ही इथले नाही, आम्ही तिकडे साखरचे, संगमनेर.
मग तालुका कुठलं इथे? संगमनेर. जाऊ द्या, नगर जिल्ह्यात येते ना ते. तुमचं गाव कुठलं? तुमचं?
संगमनेर.
अरे बापरे, सगळे तिकडचेच लोक आहेत. बाबा काय वाचताय? हा, राजकीयच बातम्या वाचते.
आता पेपरमध्ये कंचे आहे ना.
इथंही दिलंय बघा, काय हेडलाईन दिली, कोल्हेंना तिकीट दिलं ही चूक, अजितदादा म्हणले.
बरोबर, खरं आहे ना ते, खरं आहे त्यांचं.
काय वाटतंय? बर बर बर. आता मग लीड कोणाला मिळेल आता?
हा, अजितदादांच्या का माणसाला.
बर बर. अजितदादांना कसं काय लीड मिळेल?
कसं काय मिळेल?
काय गणित आहे तुमचं अजितदादांना लीड मिळेल?
अजितदादा काम करतो, कामाचा माणूस आहे ना, खोटं बोलत नाही.
बर बर. गुलाल कोणाच्या अंगावर पडेल?
आढळरावचे.
चला, आढळराव पाटलांची भवानी झाली या ठिकाणी. आढळराव पाटलांचे समर्थक या ठिकाणी मिळाले आणि गुलाल त्यांच्याच अंगावर पडेल असं त्यांचं म्हणणं आहे. काय तुमचं कुठलं गाव बाबा? गाव कुठलं?
मी मी पिंपरी पेंढार नवलेवाडी, जुन्नर, जिल्हा पुणे.
तालुका? बर. आली आता लोकसभा, एका बाजूला आढळराव पाटील आहेत लोक लोकसभेला आणि दुसऱ्या बाजूला अमोल कोल्हे. सक्षम उमेदवार कोण वाटतोय तुम्हाला?
अमोल साहेबच वाटतात, पण मी वैयक्तिक माझा म मतदा मतदानावर बहिष्कार आहे.
हम्म. का बहिष्कार आहे?
कारण कामं कुणी कामं करतात, पण सामान्य माणसाच्या कामा, सामान्य जो माणूस आहे तो जर त्यांच्याकडे गेला त्यांची कामं होती नाही.
हम्म. बर बर. आतापर्यंत कोणाकडे गेला तुम्ही?
मी मी गंजा साहेबांकडे गेलो, नाव वगैरे सांगत नाही मी, पण मी गेलो, पण माझी कामं झालेली नाही.
हं. हम्म. कामं झालेली नाहीत असं काय म्हणणं आहे?
माझी वैयक्तिक कामं वैयक्तिक कामं झालेली नाही, त्यावेळेला मी मतदानावरती बहिष्कार टाकणार आहे.
बर बर. वैयक्तिक कामं झाले. हम्म.
मी वैयक्तिक.
मतदानावर बहिष्कार, हा वैयक्तिक बहिष्कार टाकणार आहेत काही नाराजगी असल्यामुळं. तुमचं गाव कुठलं बाबा? गाव कुठलं?
पाहुणे मी पाहुणे
पाहुणा कुठलं गाव पाहुणं तुमचं? मग
इथले नाही आम्ही,
अहो गाव तर असेल ना कुठलं तरी.
कल्याणला राहतो मी.
बर, कल्याणला. तुम्ही कुठले मावशी?
मी मुंबईची आहे.
सगळे मुंबईचे. बर, चला. काय म्हणता बाबा, पेपर पेपर विकता तुम्ही? आता तुम्हाला बऱ्या बऱ्यापैकी माहिती असेल लोकांचा ओढ कोणाच्या बाजूने जास्त आहे इकडं, कोल्हे साहेब की आढळराव पाटील?
कोल्हे साहेब.
बर, का बरं असं असू शकतं तुम्ही?
आता लोक बोलत आहेत म्हणून आपण ऐकायचं आणि ठे- याच्यात ठेवायचं, बाकी दुसरं काय करता येणार आहे?
बर बर बर. सक्षम उमेदवार कोण वाटतो? चला, सक्षम उमेदवार कोण?
हा, कणसे.
हम्म, कुठल्या पार्टी?
कणसे अपक्ष.
अपक्ष. चला, ह्या पण प्रतिक्रिया महत्वाच्या आहेत. अपक्ष म्हणून कणसे, काय चिन्ह आहे?
हा, चिन्ह आता लक्षात नाही, पण मला वाटतं.
चिन्ह काय त्यांचं? बरं चला, अपक्ष उमेदवार सुद्धा सक्षम उमेदवार आहे अशा सुद्धा काही प्रतिक्रिया येत आहेत. तुमचं गाव कुठलं?
आम्ही मुंबईचे.
मुंबईचे. चला, या बाजूला आता किती वेळा झाला व्हिडिओ? हा, या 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 पुढं मग थोडस. व्हिडिओ कोणत्याही पद्धतीने एडिट न करता आम्ही हा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करू. त्याचं कारण आहे पारदर्शकपणे आणि निर्भीडपणे या ठिकाणी लोकांना मतं विचारून त्यांच्या मनातील जो उमेदवार सक्षम उमेदवार आहे तो काढण्याचा आम्ही प्रयत्न करतो. दादा, गाव कुठलं तुमचं?
मी पुण्याचा आहे,
पुण्याचं. कुठलं? पुण्यातून कुठून?
सासवड दराडे,
सासवड, म्हणजे बारामती लोकसभा झाली.
बारामती.
काय वाटतंय?
काय तर पन्नास पन्नास टक्के व्हायला पाहिजे मतदान, कारण का आता
<laughs> चला, आता ते मतदान झालं, आता काय बोलून उपयोग पण नाही.
आता आम्ही मी केलेलं आहे मतदान, करून आलोय मतदान.
हा, चला असू द्या. चला, बाहेरचे लोक जास्त मिळतात. काका, तुमचं गाव कुठलं? गाव कुठलं पण?
इथलेच आहेत. इथलेच आहेत ना? काय अडचण आहे बोलाय? दहशत आहे कोणाची? हा? भीती वाटते कोणाची?
नाही, भीती नाही वाटत, पण नाही आपण कधी बोललेलोच नाही.
नाही नाही, बोलायचं नाही, फक्त आम्हाला एक सक्षम उमेदवार कोण वाटतो एवढंच सांगा, आम्ही जातो. एका बाजूला आढळराव पाटील आहेत, एका बाजूला कोल्हे साहेब आहेत.
सक्षम दोन्ही उमेदवार आमच्या माहितीनुसार चांगले आहेत.
चांगले आहेत बरोबर.
हो, दोन्ही पण.
हातचा राखून कुणाला वाईट नाही व्हायचा. असू दे, चला. नाही, तुमचं गाव कुठलं? आळे पाटेचं. लोक लोक सापडत नाही तुमचे, सगळेच बाहेरचे इथं कसं काय भानगड आहे?
इथं सगळेच लोकल लोक आहेत, बाहेरचे कायची.
अहो सगळे सगळे मुंबईवाले हे ते दिसले स्टँड असल्यामुळे.
स्टँडवरती आल्यावरती तुम्हाला बाहेरचे लोक दिसणार ना.
ठीक आहे, चला असू द्या. खासदारकी आली, एका बाजूला अमो- अमोल कोल्हे आहेत, दुसऱ्या बाजूला आढळराव पाटील आहेत.
हा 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 हा
तुमच्या मते सक्षम उमेदवार कोण?
एका बाजूला एकनिष्ठ आणि एका बाजूला गद्दार आहे, त्याच्यामुळं आम्ही एकनिष्ठाच्या मागं उभे आहेत.
बर, बिनधास्तपणे सांगा, एकनिष्ठ कोण?
अमोल कोल्हे.
बर, हम्म,
मी एक शिवसैनिक आहे, आम्ही गद्दारांना गाडल्याशिवाय राहणार नाही इथं.
बर. शिवसेनेचं काय पार्ट आहे का इथं? शिवसेना आहे सक्षम इथं?
शिवसेना भरपूर सक्षम आहे.
हम्म
इथून मागं तिन्ही लोकसभेला तर विधानसभेला भरपूर गद्दारी झाली, त्याच्यामुळे इथं शिवसेना सीट निवडून येत नसतं.
हम्म हम्म
पण ह्या वेळेस आम्ही शंभर टक्के गद्दारांना यावेळेस गाडल्याशिवाय राहणार नाही.
बर,
कट्टर शिवसैनिक आढळरावांचा टांगापलटी करणार.
हम्म. कितीने लीड होईल, काय अंदाज काय?
जुन्नर तालुका कमीत कमी पन्नास हजाराच्या वरती शंभर टक्के लीड देणार, शंभर टक्के.
लीड देणार
आणि अमोल कोल्हेंचा दोन लाखापेक्षा जास्त मताने.
अमोल कोल्हे साहेब संसदेत सक्षमपणे प्रश्न मांडतात का?
हो, सक्षमपणे प्रश्न मांडतात म्हणून त्यांचं निलंबन झाले आता. का कान
हा मुद्दा लक्षात घ्या, कारण मगाशी मी जो प्रश्न विचारला होता त्यांना, त्यांच्या लक्षात आलं नाही. हे मुद्द्यावर आले, काय झालं ते सांगा आणि कशामुळं?
ज्या कांद्याच्या प्रश्नावर त्यांनी आवाज रमे थोडक्यात तिथं आता नवीन संसद बांधली, त्या संसदेमध्ये त्यांनी काहीतरी नियम अटी चालू केलेले आहेत तिथं.
हम्म हम्म हम्म
त्या तिथं अमोल कोल्हे यांनी तिथं एक आपलं पोस्टर दाखवलं कांद्याच्या याच्या संदर्भात, त्याच्यावर दोन सुप्रियाताईचं आणि अमोल कोल्हेंचं निलंबन केलं गेलं.
हम्म हम्म
ह्या आळेफाटा चौकामध्ये अमोल कोल्हे अमोल कोल्हेंनी कांद्याच्या कांद्यासाठी निर्यात बंदी केली, त्यावेळेस कांद्यासाठी इथं आंदोलन केलं गेलं.
हम्म
त्या प्रश्नावरती अमोल कोल्हेंनी संसदेत आवाज उठवला, जनतेमध्ये आवाज उठवला. ठीक आहे, आपण म्हटलं मग लोकांचं एक भ्रम झालेला आहे का अमोल कोल्हेची कामं नाही किंवा अमोल कोल्हे जनतेमध्ये फिरत नाही. आपण अमोल कोल्हेला निवडून दिले संसदेमध्ये, म्हणजे लोकसभेसाठी, दिल्लीत त्यांना प्रश्न मांडण्यासाठी त्यांनी प्रश्न भरपूर म्हणजे भक्कमपणे मांडलेले आहेत.
हम्म हम्म हम्म
एक नवीनच आता एक चाललंय, तुम्हाला नट सम्राट पाहिजे का कामं करा पाहिजे.
हम्म हम्म
मी एकच सांगतो, आम्हाला नट सम्राट चालेल पण खोके सम्राट आणि गद्दार सम्राट नको.
गद्दार सम्राट नको. तिखट प्रतिक्रिया आली. शेवटचा प्रश्न, शेतकऱ्यांसाठी कांदा प्रश्न मांडला म्हणून त्यांचं निलंबित झालं असं तुम्ही म्हणताय, योग्य की अयोग्य आहे शासनात?
अयोग्य ना. शेतकऱ्यांचा मुद्दा मांडत असेल तर शासन जर निलंबन करीत असेल तर हे शेतकऱ्यांनी, सामान्य जनतेने ध्यानात ठेवून मतदान केलं पाहिजे.
हम्म हम्म
येत्या तेरा तारखेला अमोल कोल्हेंना जर आपण निवडून दिलं, आपल्या शिरूर लोकसभेचं नाही तर हा देशाचा आवाज म्हणून किंवा महाराष्ट्राचा आवाज म्हणून अमोल कोल्हे नक्कीच आवाज उठतील.
हम्म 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 हम्म
कोरोनाच्या काळामध्ये जी आपल्या लस मोफत किंवा मोफत म्हणण्यापेक्षा कमी पैशामध्ये भेटत गेली, हे भारत देशाचं भारत देशात सगळ्यांना म्हणजे आपल्या शिरूर लोकसभेसाठी मिळालेलं नाही तर पूर्ण भारत देशासाठी तो फायदा झालेला आहे.
हम्म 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 हम्म
हा एकमेव खासदार आहे का त्याच्यामुळं सगळ्या भारत देशाला फायदा झाला. शिरूर लोकसभा नसून पूर्ण देशासाठी फायदा झालेला आहे.
हम्म हम्म देशासाठी फायदा झाला असं म्हणणं आहे. चला आपण आता मेन बसस्थानकाच्या दिशेने जाऊ.
मावशी, गाव कुठलं तुमचं गाव? हा, तालुका तालुका कोणता?
पारनेर.
पारनेर. चला, लंके साहेब आणि विखे साहेब, कोण सक्षम उमेदवार आहे?
मला विचारूच नका.
विचारूच नका. चला, असू द्या, असू द्या. बाबा, गाव कुठलं? बाबा, गाव कुठलं तुमचं? अहो, गाव तर सांगा की. हा? या इकडं. आपण अ, ह्या स्टँडमध्ये ना घुसून लोकांना विचारू की त्यांच्या मनात काय चालू आहे. गाव कुठलं माव? गाव झालं झालं. तुमचं गाव?
अकोले.
अकोले. कुठलं जे आता जिल्हा कुठला आहे?
नगर.
मग तिथलं सांगा, कोणाचं पारडं जड?
काय सांगू शकत नाही.
काय सांगू शकत?
सारखंच वातावरण.
मतदान आलं का? नाव आलं का नाही?
नाही अजून.
नाही आला नाही. चला, तुम्ही इथलेच का लोकल? इथलेच लोकल?
हो.
लोकसभा आली, सक्षम उमेदवार कोण? एका बाजूला अमोल कोल्हे आहे तर दुसऱ्या बाजूला आढळराव पाटील आहे.
सक्षम कसं सांगणार ते आता सिक्रेट असतं आमचं प्रत्येकाचं.
तुमचं मत विचारत नाही, तुम्हाला सक्षम उमेदवार कोण वाटतं?
आढळराव.
आढळराव वाटतं. बर, चला, का बरं आढळराव?
प्रस्थापित आहे म्हणून.
बर, कशा पद्धतीने प्रस्तावित?
अमोल कोल्हे फक्त सिनेमासृष्टीत किंवा व्हर्च्युअल दुनियात आहे, ॲक्च्युअल प्रॅक्टिकलमध्ये नाही आहे.
हम्म. प्रॅक्टिकलमध्ये नाही.
प्रॅक्टिकलमध्ये पाहिजे आम्हाला.
प्रॅक्टिकलमध्ये अमोल कोल्हे नाहीत असं यांचं म्हणणं आहे. चला, तुमचं कुठलं गाव?
आम्ही
पण त्यांचं मत झालं, तुमचं सांग.
आमचं पर्सनल आहे, प्रत्येक मत फोडत नाही.
नाही, फोडायचं नाही. सक्षम उमेदवार कोण?
सक्षम जो काम करेल तो.
बर, जो काम करेल. तुमचं गाव कुठलं?
पारनेर तालुका.
पारनेर तालुका, भारी तालुका आहे तुमचा. कालच जाऊन आलो आम्ही तिथून. कोणाचं पारडं जड वाटतंय तिकडे?
निलेश लंके.
निलेश लंके. तुम्हाला काय वाटतं?
निलेश लंकेश.
चला, त्या बाजूला तुम्हाला सांगतो, नगर जिल्हा प- मधील पारनेर असेल, मुंबईची काय लोक भेटलीत, कल्याणची काय लोक भेटतील, लोक लोकच भेटत नाहीत. हा ठीक आहे, असू द्या, ते स्टँड असल्यामुळं. पण अ, एकंदरीतच आपण बघतोय की या भागामध्ये सध्या आम्ही आलेलो होतो आळेफाटा बसस्थानकावर, काय प्रतिक्रिया विचारल्या लोकांनी, बेधडकपणे जो कौल दिलाय तो अमोल कोल्हे यांच्या बाजूने दिलेला आहे. कांद्याचा प्रश्न त्यांनी मांडलेला असेल किंवा संसदेत त्यांचा कांदा प्रश्न मांडला म्हणून निलंबित झालं असं म्हणलं जातं, त्या प्रश्नावरून का असणार, पण या भागातील लोकांची नाराजगी शासनावर आहे आणि त्याचा कुठंतरी फरक या बाजूला दिसतोय. म्हणून आळेफाटे भागामध्ये अ, अमोल कोल्हे यांचं पारडं जड वाटतंय असंच या ठिकाणी मला सांगता येईल. पुढच्या गावामध्ये जाऊन अ, जुन्नर अ, जुन्नर नारायणगाव ह्या भागामध्ये किंवा अ, दुसऱ्या आणखी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये जाऊन आपण तिथल्या काही नवीन लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत, त्यांच्या मनात काय दडलं हे बघणार आहोत आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्रेयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, आळेफाटा.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.